मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? छानच असाल अशी मी अपेक्षा करते. तुम्हाला व तुमच्या गोड परिवारास आजचा दिवस आनंदात जो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. मैत्रिणींनो, आजचा विषय आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आणि खास आहे. सौभाग्य प्राप्तीचे हे व्रत म्हणजे हरतालिका पूजा. हरतालिका पूजा व्रत किंवा पूजेची मांडणी, हरतालिका पूजा व्रत हे का करावे, हे आपल्यासाठी किती भाग्याचे आहे, याबद्दल मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. पूजेची मांडणी कशी करावी याबद्दलही माहिती तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज मला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. मैत्रिणींनो, वटसावित्री, मंगळागौर, हरतालिका ही महाराष्ट्रातील स्त्रियांची अतिशय आवडती व्रते आणि त्यातही हरतालिका व्रत हे खास आणि खूप श्रेष्ठ व्रत आहे. या व्रताची देवता भगवान शिव व पार्वती माता आहेत. पूर्वजन्मी सती पार्वतीने शंकराला वर मांडले होते. तिचा पिता दक्ष प्रजापती याने एकदा यज्ञात शंकराचा अपमान केला. तो सहन न होऊन पार्वती मातेने यज्ञकुंडात स्वतःला जाळून घेतले व नंतर ती हिमालयाची कन्या म्हणून जन्माला आली. पुन्हा उग्र तप करून पुन्हा ती भगवान शंकराची अर्धांगी झाली. अशी दृढनिश्चयी व स्वाभिमानी पतिव्रता पार्वती ही आर्य स्त्रियांचा महान आदर्श आहे. म्हणून तिची पूजा करून तिच्याजवळ पतीला उदंड आयुष्य व आरोग्य मागावयाचं असते आणि स्वतःचे सौभाग्य अखंड राखण्यासाठी तिची प्रार्थना करायची असते. हरतालिका व्रत हे मैत्रिणींनो एक महत्त्वाचे हिंदू व्रत आहे, जे भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयेला साजरे केले जाते. स्त्रिया हे व्रत अगदी भक्तिभावाने करतात, पार्वती देवीला प्रसन्न करण्यासाठी आणि चांगला पती मिळावा, मुलींसाठी चांगला पती मिळावा आणि स्त्रियांसाठी सौभाग्यप्राप्तीसाठी हे व्रत करतात. अविवाहित मुलीही चांगले वर मिळवण्यासाठी आणि विवाहित महिला पतीच्या चांगल्या आरोग्यासाठी, दीर्घायुष्यासाठी हे व्रत करतात. हरतालिका हा उपवास 26 ऑगस्ट 2025 भाद्रपद शुक्ल तृतीयेला येतो. तर पूजेचं साहित्य प्रथम मी तुम्हाला सांगते मैत्रिणींनो की हळदी कुंकू, गुलाल, रांगोळी, नारळ, 2 केळी, इतर फळे, विड्याची पाने 12, सुपाऱ्या 10, खारका 5, बदाम 5, कापसाची वस्त्रे, कापसाच्या वाती, जानवे, पंचामृत, अक्षता, निवडलेले धुवून वाळवलेले तांदूळ किंवा अख्खे तांदूळ तुम्ही घेऊ शकता. अर्धे तुटके तांदूळ घेऊ नका, चालत नाहीत पूजेत. हे फक्त अख्खे तांदूळ हवेत पूजेत. अष्टगंध, शेंदूर, बुक्का, अत्तर, सुगंधी तेल, कोमट पाणी, कापूर, सुटे पैसे, सौभाग्य अलंकार, बांगड्या, गळेसरी वगैरे, फुले, तुळशी, दुर्वा, उदबत्ती. फुले आपल्याला कोणतीही चालतील, जेवढी तुमच्याकडे अवेलेबल होतील तेवढी तुम्ही फुले घेऊ शकता. पत्री, अशोक, आवळी, दुर्वा, कन्हेर, कदम, ब्राह्मी, आघाडा, बेल व इतर यामधली तुम्हाला 2-4 पत्री मिळाल्या तरी काही हरकत नाही. तर सगळ्यात महत्त्वाचे, पूजा कशी करावी तर सकाळी लवकर उठून घर स्वच्छ करून अंघोळ करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. स्त्रियांनी घरची रोजची देवपूजा, आपली नित्यपूजा आटपून घ्यावी. उंबरठ्यावर सगळ्यात प्रथम हळदीचे लेपन करून घ्यायचे आहे. हळद ही आई भगवतीला, लक्ष्मीला खूप प्रिय आहे आणि जी हळद ही खरंच आई लक्ष्मीला प्रिय आहे, त्यामुळे उंबरठ्यावर आपल्या हळदीचे लेपन करणे आवश्यक आहे. त्यानंतर जिथे आपली हरतालिका पूजा करणार आहोत तेथील जागा स्वच्छ पुसून एक चौरंग किंवा पाट मांडावा. त्यावर लाल किंवा हिरवे किंवा पांढरे वस्त्र अंथरावे. प्रथम रोजच्याप्रमाणे प्रथम दिवा प्रज्वलित करावा नेहमीप्रमाणे, कारण अग्निदेवतेचे नामस्मरण करून आपल्याला पूजेची मांडणी करण्यास सुरुवात करायची आहे. नेहमीप्रमाणे तेलाचा दिवा आपल्या उजव्या बाजूला आणि आपल्या डाव्या हाताला तुपाचा दिवा, तर या पद्धतीने आपल्याला दिवा ठेवून आपल्याला दिव्याची पंचोपचार पूजा करून घ्यायची आहे. हळदी कुंकू वाहून फूल धूपदीप लावून त्यानंतर आपल्या उजव्या हाताला विड्याच्या पानावर, जोड पानावर सुपारी म्हणून गणपतीची स्थापना करावी. गणपतीला तामणात प्रथम ती सुपारी आपण एका तामणात घेऊन जलाने किंवा दुधाने त्या सुपारीवर अभिषेक घालायचा आहे ओम गण गणपते म्हणून. आणि त्यानंतर ती सुपारी आहे त्या जागेवर म्हणजे विड्याच्या पानावर ठेवून द्यायची आहे व त्यावर जानवे अशा हळदी जानवे घालून अष्टगंध, हळदी कुंकू, धूप दीप ओवाळून गणपतीची पंचोपचार पूजा करावी व त्यानंतर गणपतीला गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. प्रथम दिवा लावून झाल्यानंतर गणपतीची प्रथम स्थापना करायची आहे, गणपतीची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर वाळूची शिवपिंड तयार करावी. त्या काही जण जवळ नदी असते, काही स्त्रिया जवळ नदी असते, त्या नदीतून वाळू घेऊन येतात, पण शहराच्या ठिकाणी आपल्याला एवढे अवेलेबल होत नाही. पण अनेक ठिकाणी वाळू दुकानमध्ये किंवा फुलांच्या वगैरे दुकानामध्ये वाळू आपल्याला विकत भेटते, तर तिथून आपल्याला वाळू थोडीशी घेऊन यायची आहे. आणि वाळू तशीच आपल्याला घरात डायरेक्ट पिंड बनवायची नाही, त्यात थोडेसे गोमूत्र आपल्याला गोमूत्र आणि थोडीशी हळद मिक्स करून आपल्याला मग ती शिवपिंड तयार करायची आहे. शिवपिंड तयार करत असताना कोणताही मनात विचार आणायचा नाही, कारण ज्यावेळी सतीने उग्र तप करून शंकराला वर म्हणून प्राप्त केले होते, आपण निदान शिवपिंड तयार करताना आपल्या मनात कोणताही क्लेश, मान, अपमान किंवा घरात भांडण तंटे ठेवायचे नाही. घरातील वातावरण एकदम प्रसन्न ठेवायचं आहे. घरात कोणताही वाईट कितीही टेन्शन असू दे, सगळं देवावर सोपवून आपल्या मनात फक्त ओम नमः शिवाय हा जप चालू ठेवला पाहिजे. ज्यावेळी आपल्या ओम नमः शिवाय आपल्या तोंडातील त्यावेळी बघा मनातील अर्धे टेन्शन आपले कमी होते. जेव्हा आपण शिवपिंड बनवत असू ना त्यावेळी आपले वातावरण खूप छान आनंदी ठेवले पाहिजे घरातील वातावरण, आणि ओम नमः शिवाय असा जप करत आपल्याला शिवपिंड तयार करायचे आहे.
पिंड तयार झाल्यानंतर पिंडीवर जानवे घालून घ्यायचं आहे. भस्म अष्टगंध लावून घ्यावे, थोडेसे दूध वाहावे. पिंडीच्या बरोबर समोर हरतालिका व तिची सखी अशा दोन मूर्त्या ठेवाव्या. मैत्रिणो, काही जणांकडे एकच मूर्ती म्हणजे हरतालिकेची मूर्ती ठेवतात, काही जणांकडे दोन मूर्त्या ठेवतात, म्हणजे पार्वती देवी आणि तिची सखी. तर तुमच्या पद्धतीनुसार तुम्ही त्या मूर्त्या ठेवू शकता. तर त्या मूर्ती ठेवल्यानंतर त्या मूर्त्यांना हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. गजरा फुले वाहून त्यांची पूजा करून घ्यायची आहे. शिवपिंडीला व हरतालिकेच्या मूर्तीला फळे, फुले, बेलपत्र, अक्षता, 5 फळझाडांच्या फांद्या, हळदी कुंकू, दुर्वा, धोत्रा या सर्व गोष्टी विधीपूर्वक वाहाव्या. ओम नमः शिवाय म्हणतच व त्यानंतर धूप दीप ओवाळून प्रसाद म्हणून खडीसाखर, बर्फी, पेढा आपण दाखवू शकतो. खडीसाखर असेल तरी काही हरकत नाही, पंचामृताचा नैवेद्य दाखवला तरी चालतो. शेजारी कलशाची स्थापना आपण करून घ्यायची आहे. त्यातही काही फळझाडाच्या पत्री ठेवून कलशाची पंचोपचार पूजा करून घ्यायची आहे. संपूर्ण पूजा करत असताना स्त्रियांनी साडी नेसावी, हातात बांगड्या, कपाळावर टिकली, गळ्यात मंगळसूत्र, पायात जोडवे असणे आवश्यक आहे. हे व्रत आपले सौभाग्य टिकून राहावे यासाठी आपण परमपवित्र हे व्रत करतो, यासाठी आपण सौभाग्याचे लेणं परिधान करणे आवश्यक आहे. संपूर्ण पूजा मांडणी झाल्यानंतर आपल्याला संकल्प करायचा आहे. जी इच्छापूर्तीसाठी तुम्ही संकल्प करा किंवा पतीच्या दीर्घायुष्यासाठी तुम्ही संकल्प करू शकता. त्यानंतर हरतालिका व्रत कथा वाचावी. ही कथा वाचल्याने, ऐकल्याने पूजेचे संपूर्ण फळ मिळते. त्यानंतर आरती करावी. ओम नमः शिवाय असे 11 वेळा, 21 वेळा, 108 वेळा तुम्ही जप करू शकता. यामुळे घरात सुख, शांती, समृद्धी नांदते व पतीचे दीर्घायुष्य वाढते व पती पत्नीमध्ये प्रेम निर्माण होते. तर सगळ्यात महत्त्वाचे, स्त्रियांच्या अनेक व्रतामध्ये हरतालिका हे व्रत मैत्रिणींनो श्रेष्ठ आहे. माता पार्वतीने हरतालिका व्रत आचरण करून कठोर तपश्चर्या केली आणि भगवान शंकरांची प्राप्ती करून घेतली. त्याची आठवण म्हणून व मनासारखा पती लाभावा असलेल्या पतीला उदंड आयुष्य लाभो म्हणून हे व्रत करण्यात येते. कुमारिका व सौभाग्यवती, विधवा सर्व स्त्रिया व्रत करतात. विधवा स्त्रिया फक्त उपवास करतात. तर त्यानंतर मी तुम्हाला एक छोटीशी कथा सांगते हरतालिका पूजेची. कथा ही माहीत असणे आवश्यक आहे, कारण संपूर्ण पूजा आपण केली आणि कथाच वाचली नाही तर आपल्याला पूजेचे संपूर्ण फळ प्राप्त होत नाही. तर अगदी शॉर्टकटमध्ये छोटीशी मी कथा सांगणार आहे की हिमालयाची कन्या पार्वती लग्नायोग्य झाली. पित्याच्या मनात तिचा विवाह कुणाशी करावा याची चिंता उत्पन्न झाली. एक दिवस नारायण नारायण करीत नारद मुनी तेथे आले. मुनी म्हणाले, विष्णूने तुझ्या मुलीस मागणी करण्याकरता मला पाठवले आहे, असा निरोप नारदाने दिला. हे ऐकून पार्वतीस वाईट वाटले, कारण तिला भगवान शंकरांबरोबर विवाह व्हावा अशी इच्छा होती व तेच पती म्हणून मिळावे म्हणून पार्वतीने उग्र तप केले होते.
तिचा पिता हिमालय राजा याने तिला विष्णूला देण्याचे ठरवले, म्हणून पार्वती रागाने सखीसह अरण्यात निघून गेली. तेथे नदीकाठी वाळूचे शिवलिंग तयार करून तिने त्यांची पंचोपचार पूजा केली. तो दिवस म्हणजे भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. त्या दिवशी पार्वतीने उपोषण म्हणजे कडक उपवास केला, काहीही खाल्ले नाही, पूर्णपणे व्रतस्थ राहून भक्तिभावाने शिवाची उपासना केली. तिच्या उपासनेने भगवान शंकर प्रकट झाले आणि तुझी इच्छा पूर्ण होईल असा वर दिला. अशी हरतालिकेची कथा ही सांगितलेली आहे. पार्वती मातेने भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी हे व्रत केले. तोच उद्देश समोर ठेवून सर्व उत्कृष्ट गुणांनी युक्त असा पती मिळावा म्हणून कुमारिका मुली हे व्रत करतात व मिळालेला पती दीर्घायुष्य व आरोग्यवान व्हावा म्हणून सुवासिनी भगिनी हे व्रत करतात. पुनर्जन्मी अखंड सौभाग्य प्राप्त व्हावे म्हणून विधवा स्त्रिया या व्रतानिमित्त फक्त उपवास करतात, पूजा करीत नाही. आपले पौराणिक वाक्य समजावून घेण्यासारखे आहे. विश्वात नररूप शिव व नारीरूप उमा म्हणजेच पार्वती आहे आणि ही दोन्ही जगाची पूर्ण रूपे आहेत. रुद्रो नर उमा नारी तस्मै तस्मै नमो नमः. रुद्रो ब्रह्मा उमा वाणी तस्मै तस्मै नमो नमः. रुद्रो विष्णू उमा लक्ष्मी तस्मै तस्मै नमो नमः. तर रुद्र हे सूर्य आहे, उमा त्यांची प्रभा आहे. रुद्र हे फूल आहे, उमा त्यांचा सुगंध आहे. रुद्र यज्ञ आहे, उमा त्यांची देवी आहे. वास्तविक सृष्टीच्या मुळातच दोन तत्वे आहेत. भगवान शंकर हे कृपाळू, दयाळू, मायाळू, भक्तवत्सल, प्रेमळही आहेत, भोले आहेत. यालाच उमा महेश्वर असे म्हटले आहे. म्हणूनच आपण हरतालिकेच्या दिवशी उमा महेश्वरांची पूजा करीत असतो. तसेच ज्याप्रमाणे नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, ग्रहात सूर्य श्रेष्ठ, देवांमध्ये विष्णू श्रेष्ठ, नद्यांमध्ये गंगा श्रेष्ठ, त्याचप्रमाणे हरतालिका व्रत हे व्रतामध्ये श्रेष्ठ मानले गेले आहे मैत्रिणींनो. म्हणून या व्रताने मनुष्य पापापासून मुक्त होतो, 7 जन्माचे पातक नाहीसे होते, स्त्रियांचे सौभाग्य वाढते व पती पत्नींमध्ये प्रेम निर्माण होते. मैत्रिणींनो, ज्या मैत्रिणींना मी खास करून सांगते की तुमच्या जर पती पत्नी थोडे मतभेद होत असतील, भांडणतंटे होत असतील, काही मिसअंडरस्टँडिंग होत असेल, तर मी मनापासून तुम्हाला सांगते हे व्रत अगदी मनापासून करा. बघा तुमच्या प्रेमामध्ये खूप फरक पडतो, तुमचे प्रेम वाढते. कारण हा उपवास एक श्रेष्ठ असा उपवास आहे. फक्त तुम्ही हा उपवास अगदी मनापासून करा, तुमच्या पती पत्नीतील प्रेम अधिकच टिकून राहते, आणखीन प्रेम वाढते, हे मी खात्रीने सांगते. या दिवशी श्री उमा महेश्वरांची पूजा करावी व रात्री जागरण करावे आणि जमलं तर 11 वेळा भगवान शंकरांचे शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो हे आपण सतत मनात जप करावा. आणि हे जर मंत्र तुम्हाला येत नसेल तर नुसतं ओम नमः शिवाय म्हणाल तरीही काही हरकत नाही, कारण हे या व्रतामध्ये श्रेष्ठ असे हरतालिका व्रत आहे. आपल्या सौभाग्यप्राप्तीसाठी, घरातील प्रगतीसाठी, उन्नतीसाठी, सुख शांती समृद्धीसाठी, संतानप्राप्तीसाठी हे व्रत खूप महत्त्वाचे आहे आणि कुमारिकेंसाठी चांगला पती मिळावा यासाठी. त्यामुळे मैत्रिणींनो, काही प्रश्न असतील तर मला नक्की कळवू शकता.
हर हर महादेव लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.
एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.